मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये जे आजवर घोटाळे झालेले आहेत आणि या घोटाळ्याला कसं सोयीस्करपणे पाठीशी घातलं जात आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून किंवा राज्याचे कायदा सुव्यवस्थेबाबत जे कायदा म्हणजे गृहमंत्री म्हणून की महाराष्ट्रामध्ये ज्या घडणाऱ्या घडामोडीत, आता बघा पुण्यामधली अठराशे चार कोटीची जमीन तीनशे कोटीला तो व्यवहार दाखवला गेला आणि हे सगळं प्रकरण बाहेर निघाल्यानंतर सुद्धा कशा पद्धतीनं त्या सगळ्या आरोपींना म्हणजे पार्थ पवार असतील किंवा किंवा इतर असतील ते सगळे, त्या सगळ्यांना कशा पद्धतीनं पाठीशी घातलं जातंय, म्हणजे का पाठीशी घातलं जातंय. आता जे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता त्या पोलिसांनी देखील सबळ पुराव्याच्या आधारे कारवाई होईल का नाही असं पोलिसांकडून सुद्धा सांगण्यात येतं. म्हणजे जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं कायद्याची पायमल्ली पायमल्ली सुरू आहे मित्रांनो. आणि किती मोठ्यातला मोठा गुन्हा केला तर त्या आरोपीला मात्र काहीच होत नाही. फक्त सांगितलं जातं की समिती नेमली, एस आय टी नेमली, परंतु पुढं काहीच झालं गेलं होत नाही. म्हणजे सगळ्या आरोपींना पाठीशी घातल्याचं काम केलं जातंय. म्हणजे गुन्हेगारांना जामीन मिळतोय मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना, आणि पुढारी मात्र जमिनी बळकवण्यामध्ये व्यस्त आहेत. आणि हे सगळे प्रकरण होऊन सुद्धा यावरती काहीच कारवाई न करणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच कुठंतरी आता अं, म्हणजे ते हे सगळं प्रकरण दडपण्यामागे त्यांचाच हात आहे असा आता महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उम-, उमटलेल्या आहेत मित्रांनो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मग महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं आणि दोन हजार चौदाला जे भारतीय जनता पक्षाचं स-, सरकार सत्तेत आलं तेव्हा कुठंतरी असं वाटलं होतं की महाराष्ट्र राज्याचा खऱ्या अर्थाने विकास होईल, देशाचा खऱ्या अर्थाने विकास होईल. परंतु आज जे आपण बिहार बिहार म्हणत होतो गुन्हेगारीबाबत, ते बिहार मागं पडले आणि महाराष्ट्र हे देशामध्ये अव्वल लावलेलं आहे. म्हणजे देशात महाराष्ट्र गुन्हेगारी क्रमांक एकच झालेला आहे. महा-, देशामध्ये एक नंबर हा गुन्हेगारीबाबत महाराष्ट्राचा आलेला मित्रांनो आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी असताना महाराष्ट्रामध्ये ज्या घडणाऱ्या गोष्टीत दोन हजार चौदाच्या अगोदर देवेंद्र फडणवीस फडणवीस एक अभ्यासू नेता किंवा त्यांना म्हणजे गुन्हेगारांवरती वचक निर्माण करणारा नेता, भ्रष्टाचाऱ्यांवरती वचक निर्माण करणारा नेता असं बोललं जात होतं. भ्रष्टाचाऱ्यांना जेलमध्ये घालणारा नेता अशी त्यांची एक ख्याती तयार झाली होती. रोज ते टीव्ही चॅनलवरती असायचे आणि ते राज्य कसं चालवलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे वारंवार सांगत होते. अचानक दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीस अगदी बदलून गेलेले आहेत मित्रांनो. दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठी प्रकरणं घडली. या प्रकरणांचं पुढं काय झालं, जसं की बाबा भीमा कोरेगावची दंगल घडली, त्या काळामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री होते. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना सुद्धा जर अशा प्रकारे दंगली घडल्या आणि त्या दंगलीमध्ये सुद्धा काय झालं की ते जे दंगलीमधले जे आरोपी होते या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम देवेंद्र फडणवीसांकडून झालं असं बोललं जातं. तसंच त्याच्या उलट इतरांवरतीच कारवाई झाल्या, परंतु दंगलीमधल्या लोकांवरती तिथं आयोग नेमला आणि त्याच्या चौकशा अद्याप सुरू आहेत मित्रांनो. त्यानंतर ते प्रकरण केंद्रीय गृह विभागाकडे तपासासाठी गेलेलं आहे. ज्यावेळेस केंद्रातलं सरकार बदलेल, आज ना उद्या, म्हणजे कुठलीही सत्ता कायमस्वरूपी नसते, जेव्हा सत्ता बदलेल तेव्हा मात्र त्या प्रकरणामध्ये प्रमुख नाव हे देवेंद्र फडणवीसांचं येईल की काय अशी शक्यता आहे आणि याच्यामुळं फडणवीसांच्या अडचणी वाढू शकतात. तसंच त्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडली की जसं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार असेल किंवा महिलांबाबतीतची प्रकरणं असतील, ही जी प्रकरणं आहेत ती वारंवार मोठ्या प्रमाणामध्ये घडली घडताना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. त्यातच जमीन बळकवण्याची प्रकरणं सुद्धा फार काही कमी राहिली ती असं नाही. महाराष्ट्रामध्ये ही सुद्धा प्रकरणं फार मोठ्या प्रमाणामध्ये घडलेली. त्यातच दोन हजार बावीसला जे पुन्हा सरकार आलं एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचं, त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे गटांच्या दोन हजार बावीसच्या नंतर सहा सहा सात मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आत्ताच्या कार्यकाळामध्ये दहा बारा लोकांवरती आरोप झाले. म्हणजे जसं की आता बघा गेल्या गेल्या वेळचं जे मंत्रिमंडळ होतं त्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास पाच सहा लोकांवरती आरोप झाले होते. म्हणजे त्यापैकी बघा अब्दुल सत्तार एक प्रमुख होते त्याच्यामध्ये आरोपाच्या ह्याच्यामध्ये, संजय राठोड होते, उदय सामंत होते, पुन्हा साताऱ्याचे जे आजचे आताचे जे आपले पालकमंत्री आहेत सातारा जिल्ह्याचे ते सुद्धा म्हणजे देसाई ते सुद्धा त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. जसे की बाबा मद्य उत्पादन कंपनी जी होती त्या कंपनीला दोनशे कोटीची सबसिडी मिळवून देण्याबाबत सुद्धा शंभूराज देसाईंवरती आरोप झाले होते. तसंच चिपळूणमध्ये दोनशे ब्याण्णव कोटी एकत्र गुंतवणूक दाखवली होती. असे अनेक आरोप या सरकारवरती झाले, परंतु याच्यावरती कारवाई पुढे काही झाली नाही. दोन हजार एकोणीसला बघा पाच एकर गायरान जमीन खाजगी व्यक्तीला दिल्याचा आरोप सुद्धा झाला होता संजय राठोडांवरती. हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे आदेश डावलून जमीन दिली असा संजय राठोड यांच्यावरती आरोप झाला होता. म्हणजे त्यावर सुद्धा पुढे काय झालं का मित्रांनो? काहीही झालं नाही. म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ती सदरची जमीन असताना संजय राठोड यांनी नियमाला बगल देऊन ती जमीन एका खाजगी उद्योगाला दिली होती, ते देखील आरोप झालेले आहेत. पण हे सुद्धा प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी काहीही कारवाई केली नाही. तसंच उदय सामंत जे मध्य मंत्री होते, उत्पादन शुल्क वगैरे गेल्या दोन म्हणजे दोन हजार बावीसच्या नंतर त्या काळात सुद्धा त्यांच्यावरती दोनशे कोटी सबसिडी एका कंपनीला दिल्याचा आरोप झाला होता आणि त्याच्यावरती सुद्धा पुढे काही झालं नव्हतं. तसंच कृषी मंत्री जे होते आमचे अब्दुल सत्तार, त्यांच्यावर सुद्धा गायरान जमिनीतील दीडशे कोटींचा घोटाळ्याचा सिल्लोड मधला मोठा असा आरोप झाला होता. पंधरा कोटीची वसुली केली वगैरे वगैरे हे सगळं आपण ऐकलं असेल, परंतु ह्याच्यावरती काय झालं का? पुढं काहीही झालेलं नाही. म्हणजे हे सगळे घोटाळे फक्त कागदोपत्री राहिलेले आहेत आणि जशाच तसेच जागेला राहिलेले आहेत. म्हणजे शिंदे गटाचे एकदम हे पाच सहा मंत्री अडकले होते. त्यानंतर बी मात्र बघा आता प्रताप साई सरनाईकांवरती घोटाळ्याचे आरोप झाले. खुद्द एकनाथ शिंदे यांच्यावर यांच्याकडे जे नगर विकास खातं आहे त्यावरती देखील भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. तसंच आता जे संजय शिरसाट जे मंत्री आहेत त्यांच्यावरती अनेक भ्रष्टाचाराचे घोटाळ्याचे आरोप झाले. तसेच सिडकोची जी जमीन आहे ती जमीन बेकायदेशीरपणे एका उद्योगपतीला दिली गेली, त्याचे सुद्धा आरोप झाले. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामध्ये जे असलेले आता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणजे अण्णा, त्यांच्यावरती सुद्धा जैन बोर्डिंग बळकवल्या प्रकरणी आरोप. संग्राम जगताप नगरचे म्हणजे अहिल्यानगरचे, त्यांच्यावरती सुद्धा जैन बोर्डिंग प्रकरणी आरोप झालेले आहेत. म्हणजे एवढे आरोप होत असताना देवेंद्र फडणवीस नेमके गप्प का, म्हणजे का कारवाई केली जात नाही? म्हणजे कुणावरच कारवाई नाही, फक्त सांगितलं जातं की एस आय टी नेमलेली आहे, चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर जे सातारा जिल्ह्यातलं बघा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण असेल, आता याच्यामध्ये सुद्धा खासदार महोदयांचं नाव, तिथले जे माजी खासदार आहेत त्यांचं नाव येतंय त्या प्रकरणामध्ये, परंतु त्यांच्या एका पी ए वरती सुद्धा म्हणजे चिठ्ठी असून सुद्धा कुणावरतीही गुन्हा दाखल केला गेलेला नाही. आणि ते प्रकरण सुद्धा आता त्याला एस आय टी नेमलेली आहे तेजस्विनी सातपुते यांच्या अधिक अध्यक्षतेखाली. परंतु आता हा तेजस्वी सातपुते सातपुते यांचा निर्णय कधी येतोय, त्याची चौकशी कधी पूर्ण होते आणि ह्याच्यामधून सही सलामत जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांना सही सलामत सोडवण्याचं काम हे देव देवाभाऊ करतील, हे पण तितकंच खरं आहे मित्रांनो. त्याचबरोबर जो ठेकेदार रोहित आर्य आहे त्यांना दीपक केसरकर यांनी शालेय पोषणाची कामं दिली होती, तर त्यांचं दोन कोटीचं बिल हे शासनाने कसं थकवलं गेलेलं आहे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि त्या दोन कोटीच्या बिलासाठी त्या रोहित आर्यानं काही मुलांना ओलीस ठेवलं आणि त्यातूनच त्याची त्याचा एन्काउंटर करण्यात आला. म्हणजे आज या एन्काउंटर पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जातात. म्हणजे आज देवेंद्र फडणवीस यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा पासून आहे. मध्यंतरीची दोन वर्ष वगळता इतरत्र सगळं हे फडणवीसांचं सरकार आहे आणि गृहमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीसच आहेत. आणि आज एवढी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडली आणि ह्या सगळ्या प्रकरणाला देवेंद्र फडणवीस यांनी त्यामध्ये अडकलेल्यांना वाचवण्याचं काम केलेलं आपल्याला दिसतंय. तसंच आता सध्याचं सुद्धा प्रकरण आहे मित्रांनो, जे पार्थ पवार यांनी मुंढवा येथील जी जमीन आहे, जमीन घोटाळा म्हणजे वर्ग दोनची जमीन चाळीस एकर जमीन ही सरकारच्या नावावरती जमीन म्हणजे सरकारी जमीन, तर ती जमीन कशा पद्धतीने बळकवण्याचा घाट घातला होता हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पुण्यातली अशी अनेक प्रकरणं आहेत की पार्थ पवार यांनी म्हणजे अजित पवार यांचे जे चिरंजीव आहेत पार्थ पवार त्यांनी कशा पद्धतीने बळकवलेले आहेत. आज पुण्यामधले अठराशे चार कोटीची सरकारी व्हॅल्युएशन अठराशे चार कोटी असलेली जमीन अक्षरशः तीनशे कोटी रुपये त्याचं मूल्यांकन दाखवण्यात आलं आणि ते तीनशे कोटी रुपयाची सुद्धा स्टॅम्प ड्युटी भरली गेली नाही, ती सुद्धा रद्द करण्यात आली. म्हणजे हे सगळं महसूल मंत्रालय म्हणजे हे सरकार जे आहे हे सगळं जमिनी बळकावून बळकावणारं सरकार आहे, गुंडा पुंडांना मदत करणारं सरकार आहे की काय, अशी आता जनतेच्या मनात भावना निर्माण झालेली आहे. आणि या प्रकरणामध्ये सुद्धा आता पुढं काय कारवाई होते का कारवाईच होत नाही हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे आता परिस्थिती तशीच झालेली आहे मित्रांनो. म्हणजे ह्याच्यामध्ये गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचे जे काम आहे हे देवेंद्र फडणवीसांचं कामच खऱ्या अर्थानं संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेलं आहे. आता हे जी जी प्रकरणं घडलेली आहेत ना मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, जवळपास शंभरच्या वरती प्रकरणं घडलेली आहेत. केंद्रातलं जर सरकार बदललं तर ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणून त्यांच्याकडं संशयाची सुई जाईल किंवा ही प्रकरणं त्या त्या काळामध्ये त्यांनी दाबली होती आणि कशामुळे दाबली गेली ही सुद्धा पुन्हा चौकशी होऊ शकते आणि या सगळ्या आरोपींवरती पुन्हा गुन्हे दाखल होऊ शकतात, असं काहीसं चित्र बघा मित्रांनो दिसतंय. म्हणजे सरकार आज जे करतं पेरतंय तेच परत उगवत असतं, असंच काहीसं होणार. म्हणजे केंद्रातलं ज्यावेळेस सरकार बदलल तेव्हा या सगळ्या मोठ्या मोठ्या प्रकरणाची म्हणजे दोनशे कोटी, तीनशे कोटी, पाचशे कोटी ह्या जेवढी प्रकरणं मोठे मोठे घडलेली आहेत या सगळ्या प्रकरणांची पुन्हा ईडी सीबीआय मार्फत चौकशी केली जाईल आणि या ईडीच्या धाकामधून अगदी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो किंवा कुठला आमदार असो, एकही माणूस पुन्हा वाचणार नाही असंच काहीसं चित्र आहे. म्हणजे अगदी अब्दुल सत्तार जरी मंत्रिमंडळात आता नसले, तानाजी सावंत जरी नसले तरी त्यांच्या कार्यकाळामध्ये जे जे घोटाळे झालेले आहेत त्या सर्व घोटाळ्यांची पुन्हा चौकशी ईडी मार्फत हो होईल आणि ह्या सगळ्यांच्या अडचणी वाढतील असंच चित्र आहे मित्रांनो. म्हणजे जे झालंय हे सगळं पुन्हा उकरून निघणार आणि हे सगळी प्रकरणं देवेंद्र फडणवीसांच्या माथी मारली जातील की तुम्ही मुख्यमंत्री होते आणि तुम्ही गृहमंत्री होते, कायदा सुव्यवस्था राखण्याचं तुमचं काम होतं, म्हणजे कशा पद्धतीनं कारवाई करू दिली नाही हा ठपका देवेंद्र फडणवीसांवरती कुठेतरी ठेवला जाईल असं काहीसं चित्र दिसतंय बघा मित्रांनो. आणि अशाच काही ह्याच्यामुळं फडणवीस साहेब यांची कुठेतरी अडचण होईल, फडणवीस साहेबांच्या अडचणी वाढतील, परंतु ते आज जरी हे शक्य नसलं तरी ज्यावेळेस सरकार बदलेल त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी होतील असंच काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. म्हणजे प्रकरणं अनेक घडलेली आहेत महाराष्ट्रामध्ये, ह्या सगळ्या प्रकरणांच्या नोंदी मात्र झालेल्या आहेत, म्हणजे तिथं गुन्हे दाखल झालेले आहेत, भलेही त्याच्यामध्ये सत्ताधारी लोकांचे जे कार्यकर्ते आहेत हे जरी नसले घेतले, म्हणजे आमदार खासदारांची जरी नावं नसली घेतली तरी या प्रकरणाचे पुन्हा चौकशा लागणार आणि त्याच्यामध्ये मात्र त्यांची नावं घेऊन त्यांना अडचणीत आणण्याचं काम परतच्या सरकारकडनं केलं जाईल असंच काहीसं मित्रांनो दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.